मारुती या ठिकाणी असलेली कमान तुमच्या डम्परच्या मुळे कोसळलेली आहे आणि परिसरामध्ये कुठेतरी भावना चर्चा परिसरात पसरली जाते जय श्रीराम जय हनुमान मी विनोद नामदेव सोनोने योगराज कन्स्ट्रक्शन मुक्ताई नगर मारुती राया संकट मोचक यांना माझा प्रणाम सर्व हनुमान भक्तांना मी सांगू इच्छितो की प्रख्यात तीर्थक्षेत्र जागृत हनुमान मंदिर शिरसाळा स्वागत कमान होती ती माझ्या डम्पर ड्रायव्हर ला कमानीचा आल्यामुळे कमानीला धक्का लागून कमान कोसळली माझा किंवा माझ्या ड्रायव्हरचा कोणाची भावना दुखावण्याचा हेतू नव्हता अनावधानाने ही घटना घडलेली आहे मारुती रायांना माझ्या हातूनच नवीन कमान बांधायची असेल म्हणून या प्रसंगाला मी माध्यम बनलो आहे तरी मी नवीन भव्य सुंदर अशी स्वागत कमान लवकरच बांधून देणार आहे मंदिराच्या विश्वासांना आधीच मी याची माहिती दिलेली आहे माझ्या हातून कमानीचे बांधकाम होणार आहे हे मी माझे भाग्य समजतो जी कमान होती त्यापेक्षा खूप भव्य दिव्य अशी कमान बा, मी बांधून देणार असल्यामुळे आजूबाजूच्या शेतात बांधकाम करावे लागणार आहे त्याकरिता आजूबाजूच्या शेतकऱ्यांशी चर्चा करून जागा देण्यासाठी मी विनंती करेल तसेच माझ्या वाहनाच्या धडक्यात ही नस्ती। आने दर कमान जरी पडली नसती आणि हनुमान भक्तांनी जर मला नवीन कमान उभारण्याची मागणी केली असती तरी मी भव्य अशी कमान बांधून दिली असती पंचकृषीतील दिल जनतेला सुद्धा याची माहिती आहे मी सांप्रदायिक कुटुंबात जन्मलेला आहे मला लहानपणापासूनच संप्रदायाची आवड आहे व मला अन्नदानाची खूप प्रमाणात आवड आहे पाटा ते शिरसाळा हा दीड किलोमीटरचा रस्ता मी मला मिळालेला असून हा रस्ता साडेपाच मीटरचा आधीचा आहे व नवीन रस्ता रुंदीकरण करून बारा मीटरचा करावायचा आहे रुंदीकरण करण्यासाठी रस्त्याच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने आमच्या जमिनीचा मोबदला दिल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही या शेतकऱ्याच्या भूमिकेमुळे रस्त्याच्या कामास विलंब होत आहे या संदर्भात मी संबंधित विभागाकडे पत्र सुद्धा व्यवहार केलेला आहे तरी शासनाने प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर मार्ग काढावा जेणेकरून मला रस्त्याचे काम लवकर पूर्ण करता येईल जय श्रीराम जय हनुमान